जाऊ का रवी सर? रवी सर, जाऊ का?
Bye bye.
Bye bye. जा, तुम्ही पण जावा आता, जेवण बिवण करून झोपून घ्या व्यवस्थित. हां, बरं बरं, ठीक आहे. हां.
पोहोचल्यावर फोन करा, एक मेसेज टाका, पोहोचल्यावर मेसेज करा एक.
बरं बरं.
येऊ तुमच्यासोबत वरती झोपून.
हा, ये ना, चल.
वरती झोपून आलो असतो ना.
चल चल चल.
येऊ दे रे यार, गरीबाला येऊ दे.
हा, चल ना लगेच.
येऊ का वरती जागे टाकून मस्त.
हा, ये.
निवांत.
हा, ये.
वर आहे जागा एखादा.
आमची जर्नी स्टार्ट झाली मुंबईला जायला आणि बघू शकता, आमचे शुभम सर डायरेक्ट झोपून गेले, कोमात गेले लगेच, बसल्या बसल्या कोमात गेले. सगळे रोज बसले आता जस्ट आणि आम्ही चाललोय नाशिक मार्गे. मित्रांनो, जस्ट आम्ही मुंबईमध्ये एंटर झालेले आहे आणि आत्ता बसने आम्हाला सोडले आणि आता आम्ही चाललो आहे रेल्वे स्टेशनला, ठाणे रेल्वे स्टेशनला.
7617 Mumbai Nanded Express अशा प्रकारे आहे. SLR.
मित्रांनो, रात्री आराम नाही झाला, रात्रीले झोप नाही झाली क्लिअर आणि झोपेतच सगळे झोपेचे प्रमाणे ते. आमचे शुभम सर तर फुल थकलेले, फुल टेन्शनमध्ये, काय करावं. त्यांचा चेहरा बघा बा किती सुकलेला आहे. माझा प्लॅन नव्हता यायचा, पण आलोय, अचानक ठरलं सगळं, आलो. काय मुंबईमध्ये नुसता पाऊस उघडला की लगेच पाऊस, नुसता पाऊस चालू आहे, नुसता नुसते रिमझिम रिमझिम रिमझिम. फार मोकर हाल चालू आहे इकडं. हाल म्हणजे फार बोरिंग काम आहे इकडं. मुंबईचं लय बिकट परिस्थिती, हाल म्हणजे लय हाल हाल हाल. ते.